आणि मेलेलं मूल म्हणजे जे आध्यात्मिक जीवनात मेलेले लोक आहेत, ज्यांना प्रार्थना करूशी वाटत नाही, ज्यांना चर्चला येऊशी वाटत नाही, ज्यांच्या जीवनामध्ये साक्ष नाही, ज्यांच्या जीवनामध्ये कुठल्याच प्रकारचं परिवर्तन नाही, ज्यांच्या जीवनामध्ये कुठल्या प्रकारची वाढ नाही, ज्यांचं चर्चला कधीच येणं नाही, ज्यांचं दशमांश देणं कधीच नाही, ज्यांचं पाळकाला भेटणं कधीच नाही, ज्यांचं फक्त वर्षाला एकदा, कधी हो, गुड फ्रायडे असला तर. गुड फ्रायडेच्या दिवशी काय करायचं आपल्याला माहिती आहे, चर्चमध्ये जायचं आणि रडायचं वर्षात एकदा, त्याच्यानंतर डायरेक्ट क्रिसमस. हंगामी ख्रिस्तीन, फक्त क्रिसमस आला तर चर्चला यायचं. पण बायबल आम्हाला सांगतं, देवाच्या लोकांनो, त्या शुनेमकरीचा मुलगा आता मेलेला आहे. अलिशानं काय केलं? गेहजीला सांगितलं, उठ, जा आणि त्या मेलेल्या मुलाच्या ओठाला काय कर? काठीला. देवाच्या लोकांनो, मला तुम्हाला सांगू द्या, गेहजी गेला आणि गेहजीनं काय केलं? त्याच्या ओठाला काठी लावली, पण ते मूल जिवंत झालं नाही. पण मला तुम्हाला सांगू द्या, जे मेलेले लोक आहेत त्या मेलेल्या लोकांना जिवंत करण्यासाठी अलिशानं काय केलं? तो माडेवरती चढला. ज्या ज्या खोलीमध्ये मेलेलं मूल होतं, ज्या खाटेवरती मूल होतं, त्या खाटेजवळ त्यानं गुडघे टेकली आणि देवाजवळ प्रार्थना केली. मला तुम्हाला सांगू द्या, जे आध्यात्मिक जीवनामध्ये मेलेले लोक आहेत त्यांना जिवंत करण्यासाठी आमचं जे जीवन आहे ते प्रार्थनेचं जीवन असलं पाहिजे.